नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघूया का pik vima कोणत्या जिल्ह्यामध्ये तीस हजार रुपये हेक्टर वाटपाला सुरुवात होणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, सदरील अहवालावर समितीने चर्चा करून पूर्ण झालेल्या सर्व विमा क्षेत्राच्या सर्वेक्षण अहवालास सर्वानुमते मान्यता दिली. त्यामुळे सर्व मंजूर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तत्काळ अदा करावी असे भारतीय कृषी विमा कंपनी निर्देश करण्यात, म्हणजे की त्या भारतीय कृषी विमा कंपनीला निर्देश देण्यात आलेले आहेत. तर सहा लाख एकोणसाठ हजार शेतकऱ्यांनाच अग्रिम. तर बीड जिल्ह्यात सर्वे करण्यात आलेल्या सहा लाख एकोणसाठ हजार शेतकऱ्यांनाच pik vima अग्रिम देण्यात येणार आहे. तर वैयक्तिक प्रकारातील दोन लाख चौवेचाळीस हजार शेतकऱ्यांना नुकसानाच्या प्रमाणात विमा रक्कम दिली जाणार आहे. जसं बघू शकता, बीड जिल्ह्यातील सहा लाख एकोणसाठ हजार शेतकऱ्यांना विमा देण्यात येणार आहे. अग्रिमचा pik vima असेल हा. आणि वैयक्तिक प्रकार म्हणजे की दोन लाख चौवेचाळीस हजार शेतकऱ्यांना व्यक्ती ज्यांनी ऑनलाईन क्लेम केलेला होता ते शेतकऱ्यांना भेटणार आहे. तर सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जिल्हा संनियंत्रण समितीने मंजुरी दिल्यानंतर सदरील याद्या विमा कंपनीकडून मुख्य कार्यालयास पाठविण्यात आले. म्हणजे जसं बघू शकता, जिल्हा संनियंत्रण समितीने मंजुरी दिलेली आहे आणि ती याद्या जे आहेत त्या मुख्य कार्यालयात पाठविण्यात आलेल्या आहेत. तर जसं की पात्र आहे शेतकऱ्यांची संख्या, अंबाजोगाईमधले पंचावन्न हजार सातशे चौदा शेतकरी पात्र ठरलेले पात्र आहेत. तर नुकसानग्रस्त शेतकरी आहेत दहा हजार पाचशे शहात्तर. तर आष्टीमध्ये आहेत एकोणीस हजार चारशे त्रेचाळीस शेतकरी शेतकरी आणि नुकसानग्रस्त शेतकरी आहेत पाच पंचावन्न हजार अठ्ठ्याहत्तर. तर बीड जिल्ह्यामध्ये त्र्याण्णव हजार सातशे सोळा आणि नुकसानग्रस्त शेतकरी आहेत बेचाळीस हजार नऊशे त्र्याहत्तर. म्हणजे अग्रिम पात्र शेतकरी आणि नुकसान पात्र शेतकरी हे आहेत. तर धारूरमध्ये अडतीस हजार सातशे बत्तीस, तर नुकसानग्रस्त पाच हजार सातशे एकोणीस. तर गेवरामध्ये अग्रिमच्या पीक विम्यासाठी एक लाख त्रेपन्न हजार तीनशे चौऱ्याऐंशी, तर नुकसानग्रस्त बत्तीस हजार नऊशे पस्तीस. केजमध्ये पासष्ट हजार पाचशे त्र्याण्णव, तर नुकसानग्रस्त पंचवीस हजार आठशे छत्तीस. म्हणजे अग्रिम आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची यादी आहे. तर माजलगावमध्ये पासष्ट हजार चारशे पंधरा अग्रिम, तर नुकसानग्रस्त चौदा हजार त्र्याण्णव. तर परळी मतदारसंघामध्ये छप्पन हजार सहाशे चौदा शेतकरी पात्र ठरले आहेत अग्रिमसाठी आणि एक पंधरा हजार एकशे सत्त्याऐंशी शेतकरी नुकसान भरपाईसाठी मंजुरी त्यांना देण्यात आली. तर पाटोद्यामध्ये बघू शकता सव्वीस हजार तीनशे पंचेचाळीस, तर अठरा हजार एकशे अठरा नुकसानग्रस्त शेतकरी. शिरूरमध्ये त्रेपन्न हजार दोन, तर अठरा हजार पाचशे अठ्ठावन्न. तर वडवणीमध्ये एकतीस हजार चारशे सहासष्ट शेतकरी, तर पाच हजार तीनशे सत्त्याऐंशी नुकसानग्रस्त शेतकरी. जसं बघू शकता, सहा लाख एकोणसाठ हजार सातशे चोवीस शेतकरी अग्रिम पीक विम्यासाठी, नुकसानग्रस्त शेतकरी आहे दोन लाख चौवेचाळीस हजार चारशे साठ शेतकरी. तर या शेतकऱ्यांच्या वाटपाला सुरुवात होणार आहे. तर विमा कंपनीचं असं म्हणणं आहे की आम्हाला म्हणजे शासनाचा हिस्सा आलेला नाही, त्याच्यामुळे ह्या विमा कंपनीकडून दिरंगाई होत आहे, म्हणजे विमा वाटपाला. त्याच्यामुळे पुढील आठवड्यामध्ये हे वाटपाला सुरुवात होऊ शकते, कारण की विमा क जसं सरकारकडून, राज्य सरकारकडून हिस्सा प्राप्त होईल तसंच सुरुवात होईल. आजचं जर अपडेट आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.